चौदा जूनला पुन्हा समक्ष गेलो सोलापूरला, पुन्हा कलेक्टर कचेरीत जाऊन पोच घेतली, जॉईंट डायरेक्टरला जाऊन पोच घेतली आणि आपल्या विद्यापीठात जाऊन सुद्धा कुलगुरूंच्या ऑफिसमधनं पत्र देऊन पोच घेतली की असं असं ठरले, ही सहा लोकं घेणार आहेत, ही त्यांची नावं, हे त्यांचे विषय आणि ह्या लोकांना घ्यायचं असं ठरलेलं आहे, तर आपण यात लक्ष घालावं. मग त्यांनी पोच लेखी घेतल्यानंतर सुद्धा त्यांनी काही दखल घेतली नाही. आणि मग वीस जूनला बाय the time आमच्याच संस्थेतले एक दुसरे का आणखीन एक सभासद आहेत, त्यांनी पंढरपूरच्या कोर्टात एक दावा केला की ह्या सगळा फार्स प्राचार्य पवार सर आणि किसन गवळी सचिव दुसरे, दोन सचिव आहेत आमच्या संस्थेमध्ये, त्यांनी कुणाला घ्यायचं ठरवून असं षडयंत्र करून हे मुलाखतीला फार्स केलेलं आहे, घोडीबाजार झालेला आहे, म्हणून पंढरपूरच्या कोर्टात दिवाणी दावा त्यांनी दाखल केलेला आहे. आणि मग त्याचं समनसुद्धा शिक्षण संचालक, जॉईंट डायरेक्टर, कुलगुरू या सगळ्यांना मिळालेला आहे आणि त्याची तारीखसुद्धा वीस जूनच होती. म्हणजे ही न्यायप्रविष्ट बाब आहे, या संबंधित अधिकाऱ्यांना सगळ्यांना माहिती होती. तरी देखील त्यांनी वीस जूनला, तर आम्हाला सुद्धा समन्स आहे, संस्था सचिव सगळ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे ना, पण सगळ्यांना, तर ते संबंधित समन्ससुद्धा आमच्या प्राचार्यांनी आणि त्या दुसऱ्या सचिवांनी घेतलेलं नाही. मग मी समज घेतलं, मी पुढच्या वेळेला हजर झालो. पण वीस जूनला झालं काय की मुलाखती सुरू व्हायच्या वेळा कोणी बसा याच्यावर वाद झाला. मग जवळजवळ मी दोन तास मुलाखती थांबवल्या त्या, कोणी बसा याच्यावरती वाद झाला. मग दुसऱ्या सचिवाने लगेच उपाध्यक्ष बसते म्हणजे लेखी पत्र दिलं बाबासाहेब पाटील. मी त्यांना म्हटलं की तुम्ही सचिव, मी पण सचिव, उपाध्यक्षपद आपल्यापेक्षा वरिष्ठ आहे, त्यांना बसायचं ना अध्यक्षांचं पत्र पाहिजे. मग ते हे जा रे अध्यक्षांचं पत्र घेऊन ये, एका माणसाला आदेश दिला. मी त्यांना म्हटलं किसन गवळींना, सचिवांना की बाबा आपले अध्यक्ष पुण्यात असतात अजित शहा, आणि त्यांचं पत्र कसं काय आणणार. तोपर्यंत एक अर्ध्या तासात एक शिपाई आला माघारी, त्यांनी पत्र आणून दिलं. त्यांनी ते पत्र किसन गवळीनं जॉईंट डायरेक्टरकडे दिलं. म्हणलं बघू काय पत्र आहे. मग बघितलं तर त्याच्यावर एस एस शहा म्हणून अध्यक्ष सही होती. मी तिथं ऑब्जेक्शन घेतलं, म्हणजे आमचे अध्यक्ष नाही आहेत, आमचे अध्यक्ष अजित शहा आहेत आणि ते पुण्याला आहेत. म्हणल्यानंतर त्या किसन गवळी सचिवांनी खिशातून दुसरा एक कागद काढला, जॉईंट डायरेक्टरकडे दिला. मग त्यांनी वाचलं, म्हणलं बघू म्हणलं काय आहे ते. मला काही सहन झालं, मला थोडासा आवाज चढला होता. ते बघितलं तर तो होता चेंज रिपोर्ट, आणि त्या चेंज रिपोर्टवरती अजित शहांच्या ऐवजी शुभदा शहाचं नाव आलेलं होतं. त्यावेळेला कळलं की अध्यक्ष बदललेले आहेत. तोपर्यंत वीस जून दोन हजार तेवीसपर्यंत अध्यक्ष बदललेलं आम्हाला कोणालाही माहिती नव्हतं. आम्ही असं समजत होतो की अजित शहाच आमचे अध्यक्ष आहेत. मग म्हणल्यानंतर मग खालची बॉडी आहे तशी ठेवली, बाकीचे उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव, आणखी सदस्य हे.
तर ते म्हणून त्यांनी कदाचित ते केलं असेल, ते मला काही सहन झालं नाही. म्हणलं आपण अध्यक्ष म्हणून मिटिंगच झाली नाही, जनरल मिटिंग झाली नाही, कार्यालयाची मिटिंग झाली नाही, पाच सहा वर्षात कुठली मिटिंग झाली नाही, मग बदल झाला कधी? मग दुसऱ्या दिवशी मी चॅरिटी कमिशनरकडे गेलो, सही शिक्क्याच्या नकला आणल्या, त्यात बघितलं तर मी वकील म्हणून पंचेचाळीस वर्ष, ह्यांना चाळीस वर्ष डॉक्टर म्हणून झाली, आमच्याच ह्या खोट्या केलेल्या, काय करायचं? मग ते सही शिक्क्याच्या नकला आणल्या, आम्ही दोघांनी मिळून चॅरिटी कमिशनरकडे तक्रारी अर्ज दिला की असंच झालेलं आहे, तुम्हालाही फसवलं आहे, आम्हालाही फसवलं, त्यात तुम्ही दखल घ्यावी. मग बाय the time त्या नक आणलेल्या चॅरिटी कमिशनरच्या सही शिक्क्याच्या नकला पुण्याला जाऊन हस्त हँडरायटिंग एक्सपर्टकडनं, ॲनालिस्टकडनं, राजेंद्र भिडे म्हणून आहे, ऑल इंडिया लेवलचा चांगला मोठा माणूस आहे, त्यांच्याकडनं त्या हँडरायटिंग एक्सपर्टनंच आमच्या सह्या तपासून आणल्या. एक थोडा काळ गेला मध्ये. मग त्या आणल्यानंतर मग त्या रिपोर्टसह मी फिर्याद दिली की असं असं फसवणूक झाली आहे, आमची झाली आहे, संस्थेची झाली, शासनाची झाली, चॅरिटी सगळी फसवणूक झाली. म्हणून मग मी म्हणून मग पोलीस स्टेशनला मी रितसर तक्रारी चार पाणी तक्रारी अर्ज दिला की असंच झालेलं आहे. योगायोग त्यावेळेला साटम मॅडम होत्या, I P S होत्या, त्यांनी लगेच दखल घेतली. पण माझ्या दुर्दैवानं म्हणा काही म्हणा, एक चार वर्षांनी त्यांची बदली झाली, पण दिलेली पोस्ट माझ्याकडे होती I P S अधिकाऱ्यांनी.
सुरू आहे, सुरू आहे आत्ता.
मग मी पाठपुरावा केला, एक महिनाभर हेलपाटे घातले, लवकर त्यांनी काही फिर्याद दाखल करून घेतली नाही.
अरे पत्रकार
मग इकडं तपास येत आहे, आयोगाला पी आयला विचारा, डी वाय सीला विचारा, सरकारी वकिलाचं म्हणणं घ्या, म्हणजे घ्या कोणाचंही घ्या.
रेकॉर्डिंग आहे.
आम्ही पाठपुरावा केला, सरकारी वकिलांनी सांगितलं काय हरकत नाही, खरं आहे त्यांचं. डी वाय सी वकिलांनी बोलून दाखवलं, ते म्हणजे गैरहजर जबाब घ्या घ्या म्हणून.
काय अजून फोन करतो पाच मिनिटात.
मग गैरहजर जबाब घेतले आणि मग चौकशी अंती दीड महिन्यानंतर तेरा ऑक्टोबरला अमावस्येच्या दिवशी रात्री पावणे बारा वाजता फिर्याद दाखल झाली. अध्यक्ष म्हणून शुभदा शहा, उपाध्यक्ष म्हणून बाबासाहेब पाटील, सचिव म्हणून किसन गवळी आणि सगळ्यांचा सूत्रधार म्हणून राहुल शाह. त्यांच्या ऐवजी त्यांनी अध्यक्ष केले. अजित शाह त्यांचे चुलतेच होते, का त्यांना बटलं नाही कोणास ठाऊक. तर हे सगळं षडयंत्र केल्यानंतर मग मग यांची पळापळ सुरू झाली आणि पोलिसांनी अटक करून म्हणून आत्ता आज अखेर तीन आरोपी फरारीच आहेत. राहुल शाह दोन महिने फरारी होते. दोन महिन्यानंतर पंढरपूरच्या कोर्टात दोन महिने दहा बारा तारखा आम्ही प्रत्येक तारखेला विरोध केला त्यांना, त्यामुळे ते पंढरपूरच्या कोर्टात अटक जामीन त्यांचा नामंजूर झाला. मग ते हायकोर्टात गेले आणि हायकोर्टात मात्र त्यांना परवा अठरा तारखेला ॲड इंटरिम म्हणजे चार तारखेपर्यंत अटक करू नका अशा स्वरूपाचा त्यांना इंटरिम जामीन मिळालेला आहे. आणि मग त्या संदर्भात मग चौकशी करणं हे करणं, मग आता राहिल्या तिघांना सुद्धा जामीन असे तयार करणं, तो आजच तारीख आहे ती, त्या संदर्भात उशीर झाला कागदपत्र येण्यासाठी. माझं काय म्हणणं आहे की सरस्वतीच्या प्रांगणामध्ये जर असा घोडेबाजार चालत असेल की तीस तीस लाख रुपये देऊन कुणाला घ्यायचं अगोदर ठरवून मग जर मुलाखती होत असतील मग पुढ-, नव्वद टक्क्याचा माणूस माघारी पाठवला, साठ टक्क्याचा घेतला, पुढच्या पुढे नुकसान होणार आहे ना. मग अशा उद्देशाने मी विरोध केला होता. मी कोणामध्ये इंटरेस्ट दाखवलं नाही, मी ह्याला घ्या त्याला कोणाच म्हटलेलं नाही आहे. चांगल्याच होत्या माणसाला घ्या. नव्वद पंच्याण्णव टक्के स्कोअर असलेल्या माणसाला माघारी पाठवलं आणि साठ साठ पासष्ट टक्के या लोकांना त्यांनी घेतलं. त्या मुलाखतीच्या वेळा सुद्धा कोणाला कोणता प्रश्न विचारायचा हे देखील प्राचार्यांनी अगोदर सांगून ठेवलं होतं, अशी सुद्धा माझ्याकडे माहिती आहे. मी त्यासाठी तक्रार अर्ज केलेला आहे की प्राचार्यांचे संबंधित एक्सपर्टचे सुद्धा कॉल रेकॉर्ड्स तपासावं असं सुद्धा मागणी केली, लेखी केलेली आहे, सगळं लेखी आहे माझ्याकडं. आणि हे सगळं झाल्यानंतर योगायोगानं मग परत चौकशीचा फार्स केला त्यांनी माझ्या असंख्य तक्रारीनंतर की चौकशी समिती नेमली. मग चौकशी समिती नेमली तर त्यांनी येऊन काय तपासलं की केलं सगळं त्यांनी तयार केला प्रोफॉर्म बरोबर आहे. मी म्हटलं काय बरोबर आहे, म्हणजे ज्यांना डावललं गेलं त्याचा त्याला विचारा ना, त्याला कोणाला विचारलं नाही. बरं, एकशे एकाहत्तर लोक जवळजवळ आलेले होते, त्यातले हेच सहा कसे काय सिलेक्ट होतात की ज्यांची नावं मी एक महिनाभर अगोदर कळवली आणि तीच जर सिलेक्ट झाली असेल तर वेगळ्या पुराची गरज आहे का? आणि ते सुद्धा त्यांचं क्रिमिनल सर्टिफिकेट बरोबर नाही, ते ई डब्ल्यू एसमध्ये म्हणजे आर्थिक दुर्बलमध्ये बसत नाहीत, अशा स्वरूपाच्या आणखीन तक्रारी आहेत, त्या वेगळ्या आहेत. पण असं ठरवून आणि मग चौकशी समितीने ते बरं म्हटलं तुम्ही, मी त्यासाठी म्हटलं की तुम्ही कॉल रेकॉर्ड्स तपासा. आणि दुसरं कसं असतं की बहात्तर तासाच्या आतमध्ये तो रिपोर्ट द्यायचा असतो विद्यापीठाला. त्यांनी त्या एक्सपर्ट कमिटीकडनं आलेला रिपोर्टसुद्धा वेळेवर दिला नाही. मग शिफारस पत्र आणण्यासाठी त्या संबंधित कॅन्डिडेटलाच त्या प्राचार्यांच्याकडे पाठवलं, एक्सपर्ट टीमकडे, की तुम्ही आणा जाऊ त्यांचं पत्र. मी त्याचा सुद्धा उल्लेख केलेला आहे की त्या त्या प्राचार्यांचा केबिनचा, त्यांच्या घराचा, कॉलेजचा C C T V footage घ्या आणि हे सगळं कोणी संस्थेच्या किंवा कॉलेजच्या अधिकृत व्यक्तींनी नेऊन द्यायला पाहिजे रिपोर्ट कुठं विद्यापीठात. तर विद्यापीठात द्यायला सुद्धा दोन कॅन्डिडेटच गेले होते. मी ती सुद्धा तक्रार केलेली आहे की तुमच्या सिस्टीममध्ये बघा कोणी येऊन आण, म्हणजे ही संस्था बाहेर गुप्त कागद बाहेर कॅन्डिडेटकडे जातात कशी, म्हणजे हे सगळं ऑन पेपर रितसर मी तक्रारी केलेले आहेत, तरी देखील त्यांनी काही दखल घेतली नाही, विद्यापीठाने घेतली नाही, शासनाने घेतली नाही. आणि मग बाय the time त्यांनी आता ते त्यांचं अप्रुव्हल आणणं करणं, पगार चालू करणं असे सगळे प्रकार केले. असं जर होत असेल तर मग चांगल्या माणसांना न्याय मिळणार कसा? आणि खोटं, आणि मग ज्यांना डावललं गेलं त्यांनी काय करायचं? नव्वद टक्के मार्क असून जर घरात बसावं लागत असेल तर मी कोणाबद्दल शिफारस केली नाही, ह्याला घ्या त्याला घ्या, मी चांगला असेल त्याला घ्या म्हणलो होतो, हा ऑन रेकॉर्ड आहे, मी कोणाला शिफारस केलेली नाही. मग असं होत असेल तर न्याय कसा मिळणार? आणि न्यायप्रविष्ट बाब आहे, एक महिना अगोदर माझी तक्रार आहे आणि एकशे एकाहत्तरमध्ये तीस सहा लोक सिलेक्ट होत आहेत, ते गोरबंगाल लक्ष द्यायला पाहिजे की ठरवून झालं हे सगळी लक्षात येते. कोर्ट न्यायप्रविष्ट बाब आहे, कोर्टाच्या कोर्टात दावा चालू आहे, हे सगळं असताना जर हिने असं केलं असेल तर कुठं पाणी मुरत आहे आणि कुठं थांबलं पाहिजे असे प्रकार असं मला वाटतंय. हा एक विषय झाला. याच्या संदर्भात तुम्हाला काही विचार असेल तर विचारू शकता. माझ्याकडे सगळी कागद आहे, मी देतो तुम्हाला, मी उशीर झाला यायला, मी आणले त्या सगळ्या नकला काढून.
ते कुठल्याही कागदावर पोच देत नाही, रजिस्टर घेत नाही, कोर्टात समन्स घेत नाही. मी एम सी मेंबर आहे, माझं कोण वाकडं करतो, मी विद्यापीठातून काही पण मंजूर करून आणतो, आणलं त्यांनी पैसे देऊन करून आणलं असेल. परंतु असं जर होत असेल तर मग मी योगायोगानं कसं झालं की मग काय म्हणतात तसं की कोणतरी लढाई उघडून माणसं कोणतरी माहिती सांगतात, कोणतरी कोणतं काहीतरी माहिती सांगतात, त्याप्रमाणे माहिती काढली आणि माझ्याकडे आली पण आहे माहिती अगोदरच. आमच्या प्राचार्यांची प्रोफेसरशिप प्रोफेसरशिप देण्यासाठी विद्यापीठाची कमिटी यावी लागते आणि संस्थेमध्ये कामाला घेणं, काढून टाकणं, प्रमोशन देणं हे सगळे अधिकार संस्थेला आहेत. संस्था प्रतिनिधी पाहिजे. तर संस्था अस्तित्वात नसताना पंधरा साली, आम्ही सोळा साली आलो, त्यांनी विद्यापीठाची कमिटी मागवली. कोणी मागवली? तुमच्या काही मागवली अस्तित्वात नसताना प्रोफेसरशिपसाठी कमिटी मागवली, त्यांना अधिकार नाही. त्यावेळेला ते सुरेश शिंदे म्हणून प्रभारी प्राचार्य होते. प्रभारी प्राचार्यांना प्रोफेसरशिपसाठी कमिटी मागवता येत नाही अशी मॅडम माहिती आहे. पण मागवली ती मागवली, मग त्यासाठी कोरम पाहिजे, कोण कोण पाहिजे, संस्था प्रतिनिधी पाहिजे, जॉईंट डायरेक्टर पाहिजे. तर असे सगळे जे यू जी सीचे नियम आहेत ते असं काही न पाळता त्यांना प्रोफेसरशिपसुद्धा बहाल करण्याची शिफारस करण्यात आली. मग करण्यात आलं तर त्यावेळेला काही माहिती अधिकारात कागदपत्र वगैरे काढलेली आहेत, त्यात प्राचार्य सुरेश शिंदे सरांनी सरळ कबूल केले संस्था प्रतिनिधी नाहीत. आणि फोनवरून विचारलं अध्यक्ष म्हणून कुणी बसावं, फोनवर फोनवर मुलाखती असतात का अशा? मग त्यांनी असं बसा म्हणून सांगितलं, अध्यक्ष म्हणून सुरेश शिंदे बस बसतो असं म्हणले, तर असं त्यांचं फोनवर म्हणणं झालं. पण प्रत्यक्षात शिफारस करताना अध्यक्ष म्हणून रिपोर्ट जो द्यायचा त्या अध्यक्षाच्या कॉलमवर कोरा आहे, अध्यक्ष नाही. म्हणजे ही सुद्धा शासनाची फसवणूक आहे. आणि नुसतं तेवढंच झालेलं नाही आहे, त्यांनी प्रोफेसरशिप घेतल्यानंतर रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट म्हणून दोन हजार दहा सालापासून मागचा पगार घेतला आहे. त्यात मला दोन प्रकार आहेत, मला माहिती असेल कदाचित की प्राचार्य पदापेक्षा प्रोफेसरशिप मोठा आहे. मग प्रोफेसरशिपचा पगार घेऊन जर प्राचार्य म्हणून जर काम करत असेल तर ती सुद्धा फसवणूकच आहे. म्हणजे काय काय करावं माणसाने खोटं करताना, म्हणून ती जी प्रोफेसरशिप रद्द करावी अशा स्वरूपात माझी तक्रार वेगळी आहे. त्याच्यासुद्धा मी पोच घेतलेले आहेत, यू जी सीची कागदं जोडलेली आहेत, ते अध्यक्षाची सही कोरी असेल ते पण कागद जोडलेला आहे, त्यांचा पत्रव्यवहार जोडलेला आहे. असं सगळं असताना प्रोफेसरशिप घेऊन त्यांनी शासनाची फसवणूक केली आहे. कोट्यवधी रुपयाचा फरक पडतो, कोट्यवधी रुपयाचा फरक पडणार आहे जर हिशोब जर लागला तर ती रद्द व्हायला पाहिजे प्रोफेसरशिप. हा एक इश्यू आहे. आणखी तिसरा इश्यू आहे, मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती येते कॉलेजमध्ये देण्यासाठी.
त्याला शक्यतो कोणाला हात लावता येत नाही अनलेस अँड अँटील समाज कल्याण खात्याची परवानगी लागते. मग समाज कल्याण खात्याची परवानगी नसताना या गृहस्थाने पंचवीस तीस लाख रुपये त्यातले काढून अन्यत्र वापरलेत असं मला कळलं. आपण काय करू शकतो? कागदपत्र मला काही दाखवत नाही. मग मी विद्यापीठाला शासनाला तक्रारी केल्या. विद्यापीठाने कमिटी नेमली, ती कमिटी आली, त्यांनी तपासली कागद वगैरे. त्यांना काही सगळं कळलं असेल पण त्यांनी सगळं मला सांगितलं नाही. मग मी पाठपुरावा केला, निदान रिपोर्ट कसा का होईना मोडका का तुम्ही रिपोर्ट दिला. पण त्या रिपोर्टमध्ये त्यांनी एक गोष्ट मान्य केली की अमुक अमुक ह्या तारखेला सव्वीस लाख रुपये पवार सरांनी माघारी भरले. रिपोर्टमध्ये येते अधिकृत काढले भरले का, ते कधी काढले, दोन गोष्टी राहिल्या. शासकीय रक्कम एक दिवस वापरली फ्रॉड आहे आणि पाच वर्ष वापरली सुद्धा फ्रॉडच आहे. मग त्या संदर्भात सुद्धा समाज कल्याण खात्याने शासनाने दखल घेऊन त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायला पाहिजे असं मला वाटतंय. त्यांनी सुद्धा तक्रार केलेली, पोच घेतली, कागद माझ्याकडे आहेत. शिक्षण संचालक प्रोफेसरशिपच्या तक्रार केलेली माझ्याकडे आहे, विद्यापीठाला तक्रार केली ते सुद्धा माझ्याकडे कागद आहेत. हे सगळे पेपर्स माझ्याकडे आहेत. एक दोन तीन वेगवेगळे विषय आहेत, म्हणजे सगळे ते एकदम उचलून धरावं असं माझं म्हणणं नाही आहे. तुम्ही एक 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 सुद्धा तुम्ही हे करू, कारण काय झालं आहे की पायाने भेटून काय सांगून काही नाही, थोडीशी माझी अवस्था झाली आहे. कारण एवढं मी पत्रावर केलेलं आहे, म्हणजे शंभर शंभरपेक्षा जास्त पत्र झाली आहे माझी तक्रार केलेली आहे, परंतु मनादिशी दखल घेतली गेली नाही. म्हणजे मॅनेज करणं हा जो प्रकार आहे, म्हणजे प्रोफेसरशिप म्हणजे आता मुलाखती घेताना सुद्धा शिक्षण संचालक जागा भरताना सुद्धा शासनाची परवानगी घ्यावी लागते, त्यासाठी अर्ज करावा लागतो का दाखला द्यावा लागतो की संस्थेत कुठल्या प्रकारचे वाद नाहीत संस्था अध्यक्ष आणि सचिवांनी. म्हणजे आणि मग ते जर बंधनकारक असेल आणि त्यांनी ते सुद्धा कागद जर खोटे दाखल केले असतील तर मग शासनाची फसवणूक आहे. म्हणजे मुळात बेसच सगळा चुकीचा आहे. परवानगी घेताना सुद्धा फसवूनच घेतली, नेमणुका करताना पैसे घेऊन केल्या आणि करताना ते सुद्धा तक्रारी असताना सुद्धा कसे काय दिल्या, मग काहीच तपासणी केली गेली नाही. म्हणजे ज्यांना डावललं गेलं त्यांना कोणाला विचारलं गेलं नाही. मी त्यांचे कॉल रेकॉर्ड नंबर दिले होते, ह्या नंबर हे सगळे नंबर्स तपासा, त्यांचे कॉल रेकॉर्ड्स तपासा, सगळं गोड होणार. कुणी कुणाला काय प्रश्न विचारायचा, की हे कागद जा रे तू घेऊन ये जा, तू नेऊन विद्यापीठात दे जा, म्हणजे हे काय चाललंय सगळं आणि कोणी तपासायला तयार नाही. मग आता या सगळ्याला वाचा फोडण्यासाठी, जनतेला न्याय देण्यासाठी मी तुमच्या दरबारात आलो. तुम्हाला काही विचार असेल विचारू शकता, माझ्याकडे पेपर्स आहेत.
तो विषय राहिलाच की ते झालेले नसताना मिटिंग दाखवणार सगळ्या मोठ्या सह्या करून आपल्या सगळ्यांच्या.
तू आता एक मिनिट, एक मिनिट सर.
हा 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 विषय आहे ना, त्याची आज केस चालू आहे.
आता सध्या जो काही विषय आमचा चालू आहे कोर्टामध्ये, तर त्यामध्ये कसं झालेलं आहे, तारीख सतरा आठ दोन हजार एकवीसला जनरल मीटिंग काढली असं त्यांनी ऑन पेपर दाखवलं, प्रत्यक्षात काढलेली नाही. आम्हाला आता आम्ही त्या संस्थेमध्ये पहिल्याही बॉडीत आहे, आताही बॉडीत आहे. आम्हाला तर नोटीस पाहिजे, आमच्या सह्या पाहिजेत, आम आमच्या राहू देत, कार्यकारिणी नाही, जनरल मिटिंग जनरल मिटिंग तर पा सहा वर्षात जनरल मिटिंग नाही, कार्यकारिणी मिटिंग नाही, आमच्या कोणाची आम्हाला कोणालाही नोटिसा नाही, जनरल मिटिंगच्या कोणालाही स सभासदांना नोटिसा नाही. असं असताना एकोणतीस आठ दोन हजार एकवीस रोजी जनरल मिटिंग झाली आणि शुभदा शाह यांना अध्यक्ष केलं असं त्यांनी कागदावर दाखवलं. त्या संदर्भामध्ये आता फिर्याद दाखल झाल्यानंतर माझी सगळ्या सभासदांना कळलं गावातल्या, एकूण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालची संस्था आहे, त्यावेळेस सत्याऐंशी सभासद होते आमचे, त्यातले पंचेचाळीस पन्नास मयत झाले, चौतीस जिवंत आहेत, त्यातली अभयाण्णा आजारी मागच्या वर्षात वारले आमचे, तेहतीस सभासद फक्त जिवंत आहेत. त्या सगळ्या लोकांना कळलं, सगळं सगळी गावं चिडलं की मिटिंग नव्हतं झाली कशी दाखवली, आमच्या सह्या खोट्या केल्या. म्हणल्यानंतर त्या तेहतीसपैकी बावीस तेवीस लोकांनी सह्या करून लेखी तक्रार दिली की आमची मिटिंग कुठलीही झालेली नाही आणि आमच्या सह्या खोट्या केल्या असू शक्यता आहे. तर अशा स्वरूपात तक्रार देऊन पोचती पण घेतली माझ्याकडे, त्यामध्ये आयुक्तांची पण आहे, पोलीस स्टेशनची पण आहे. आता इन ॲडिशन या केसमध्ये त्या लोकांच्या सुद्धा जाबजबाब चालू आहे की मिटिंग झाली नाही म्हणून संस्था सभासद सांगतात, त्यात हे पण आहे की मिटिंग झाली म्हणून सांगायला आम्ही लेखीच दिलं आहे, ती लेखी पोच आहे आपल्याकडे. आणि असं सगळं झाल्यानंतर बावीस तेवीस लोक असताना मग काल पुन्हा आणखी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आणखी कागदपत्रे तीन चार दिवस ते आणले, तर तपास सुरू झाला ना. तर आणल्यानंतर असं जाणवलं त्यामध्ये की पाच सहा वर्षापूर्वी काही आमच्या सभासद मयत झाले, त्यांच्या मागच्या सह्यासुद्धा पूर्वी मयत व्हायच्या अगोदरच्या झेंडावंदनाच्या असतील कुठल्याही असतील तर त्या झेरॉक्स करून आत्ताच्या कागदावर सुद्धा जोडलेल्या आहेत, अशा प्रकारे त्यांनी केलेले आहे. त्या संदर्भात मग कालच मी नगरपालिकेतनं दहा लोकांचे मृत्यूचे दाखले काढून ते सुद्धा पोलीस स्टेशनला जमा केले. म्हणजे मेलेल्या माणसाला सुद्धा या लोकांनी सोडलेलं नाही आहे, त्यांचेसुद्धा पाच वर्षा केलेल्या सह्या सुद्धा आत्ता झेरॉक्स करून आत्ता जोडल्या. म्हणजे असं जर सगळं खोटं चालत असेल तर मग मग न्याय मिळणार कसा? आणि याच्यासाठी हे कुठंतरी जनतेसमोर मांडल्यानंतर उघडं होईल आणि खरी जे कोणी कल्पित गुन्हेगार असतील, खोटं करणारे असतील त्यांना कुठं शासन झालं पाहिजे, त्याशिवाय हे प्रकार थांबणार नाही. आणि त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची मदत हवी आहे. तुम्ही सगळ्यांनी जर वाचा फोडलीत तर नक्कीच कुठेतरी न्याय देण्याच्या दृष्टीनं आणि शैक्षणिक क्षेत्र स्वच्छ होण्याच्या दृष्टीनं आपल्याला मदत होणार आहे आणि तुम्ही सगळ्यांचा हातभार लावा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
आपण वकील आधी आपण तक्रारी दिल्या, सहा लोकांनी नावं दिली, मयत लोकांच्या सह्या आहेत, एवढ्या तक्रारी केल्या, तरी सुद्धा त्यांच्यावर काही कारवाई होत नाही.
हो आहे, हो हो
कोण पाठीशी घालते, कशामुळे घडतंय काय?
तुम्ही एवढ्या तक्रारी केल्या, शंभरच्या वर आपण सांगताय, तीस तीस लाख रुपये घेतले म्हणताय.
जिथं जाईल तिथं आता आपण या समाजाचे भाग आहोत. पाकिट संस्कृती हा प्रकार इतका वाईट आहे की ज्या पाकिट संस्कृती म्हणजे मला ऑफ the record असा ऐकायला मिळालं की मग सोलापुरात काही काही चर्चा झाली की रमेश जोशी वकील कोण आहे का, एक तक्रार आली की संस्थेचे लोक लाख लाख रुपये घेऊन पैसे द्यायला आपल्या साहेबांना. म्हणजे जिथं जाईल तिथं पैसे देऊनच मिटवायचं आणि थांबवायचं, असं जर त्यांनी हे केलं, मागलं का दोन नंबर पैसे मी काही देणार नाही पैसे, मी तुम्हाला चहा पाहिजे फार झाला.
तुमच्या या प्रकरणाला वाचा फुटेल नाही फुटेल, पण तुम्ही वयाच्या या वर्षी अजून आशा बाळगून आहात हे फार मोठं आहे.
हां, वय सत्तर सत सत्तर चालू आहे.
आमच्या तुम्ही थोडं कार्यक्षेत्र वाढवा. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा एकच आहे, पंढरपुरात या आम्ही आशा सोडून दिली. अशा अनेक भानगडी अनेक संस्थेत आहेत.
आता काय आता काय
आमच्याकडे सगळा काळा बाजारच आहे. तुम्ही सांगताय ना, आम्हाला हसू यायला लागलं.
नाही नाही नाही
हे सर्व प्रकार पालिकेत चालतात, कारखान्यात चालतात आणि
नाही नाही हो, माझं फक्त म्हणणं काय माहिती आहे का, आता मी सुद्धा सध्या समाजात राहतो, मी फार मी काय कुठं लिबरल कुठपर्यंत राहिलो असतो. आता ह्यांना नव्वद टक्के मार्क आहेत, ह्यांना आपण सिलेक्ट केले, मग तुला काय संस्थेला मदत द्यायची दे, सिलेक्शन झाल्यानंतर ठीक आहे की अगोदर ठरवून घेणं म्हणजे हा प्रकार आहे, बरोबर नाही नाही आहे.
सगळ्या संस्थेत तसं आहे.
आता काय करणार
पण नाही, तुम्ही तक्रार करून त्याची काही दाखल कुणी शिक्षण संस्था काही दखल काही घेतली नाही. तुम्ही आधी सहा जणांची नावं दिली आहेत,
नाही नाही विद्यापीठाने घेतलं नाही, शासनाने घेतलं नाही, जॉईंट डायरेक्टरने उलट त्यांनी पगार चालू केले पैसे पण
काहीच नाही. आता आता ती सहा जण नोकरीला आहेत का सध्या?
म्हणजे आता त्यांनी घेतले ना, ते मजकूर सह्या करतायत, त्यांचे पगार चालू केले, तर पगार निघते त्यांचे आता.
स्टे आला होता त्याला, स्टे आणला होता ना,
हा, स्टे आणायला कोर्टात जावं लागतं.
नाही आणला होता.
नाही, मी मी पत्रावर करत बसलो, यांनी प्रत्येक गोष्टी पोच घेतली आणि मग त्यांनी असं काही एकदम जरखली करतील असं वाटलं नाही, थांबवतील असं वाटलं होतं मला, पण ते नाही केलं. आता मग प्र आणि अनलेस आणि कोर्टात जाण्यासाठी आपल्याला कॉज ऑफ ॲक्शन लागलं. कॉज ऑफ ॲक्शन काय की यांना ऑर्डर दिलेली मला परत मिळायला पाहिजे, आणि मग मी विक्टीम नाही, जो कोणी ज्याला डावललं गेलं त्याला घेऊन मला हायकोर्टात जावं लागेल, आणि हायकोर्टात जायचं म्हणजे परत लाख दोन लाख रुपये खर्च आहे. मी कोणत्या गरीबाला मातीत घालून लाख दोन लाख रुपयाला.
त्यामध्ये राहुल शहांचा काय रोल आहे सगळ्या?
राहुल शाह हे सूत्रधार आहे सगळ्या प्रकारचा. राहुल शाह स्वतःला संस्थेत सभासद नसताना सुद्धा स्वतःला समन्वयक संस्थेचे असं म्हणून घेतात, नाही फोटो छापतात
ती सभासद नाहीये,
अधिकृत त्यांच्याकडे काही पद नाही संस्थेत.
संस्थेच्या त्या सी डी सी वगैरे कॉलेजच्या कमिटी असतात, त्यात ते कमिट्यात असतात,
नाही नाही, मूळ मूळ ट्रस्ट जी आहे नाही, साधे सभासद सुद्धा ते नाही,
त्यात फोटोही नाही येते पडद्यावर.
मग त्यांच्यावर गुन्हा दाखल कसा झाला?
पदाधिकारी तर ते सूत्रधार कसे?
हा,
मग त्यांच्यावर गुन्हा कसा दाखल झाला किंवा ती सूत्रधार कशी म्हणताय?
ते मी सांगतो तुम्हाला त्यासाठी की जून महिन्यामध्ये दोन हजार बावीसमध्ये कुलगुरू मॅडम होत्या, फडणवीस मॅडम, त्या एका निमित्ताने कार्यक्रमानिमित्ताने कॉलेजवर आल्या होत्या. मी त्या कार्यक्रमात होतो आणि त्या येऊन गेल्यानंतर आमच्या प्राचार्यांना उत्साहाच्या भरात काही जमलं नाही. संस्थेचे अध्यक्ष, सचिव, समन्वयक, संस्थेचे मार्गदर्शक, बँकेचे चेअरमन सगळे उपाध्या त्यांना लावल्या. ते मला काय पटलं नाही, खोट्या लावलेल्या. मग मी त्यांना खाली उतरायचं म्हणलं, लेखी दिलं त्यांना ते संस्थेत सभासद नाही आहेत, त्यामुळे अध्यक्ष असण्याचा प्रश्न येत नाही आणि समन्वय वगैरे असे नसलेली पद्धत तुम्ही निर्माण करू नका, ह्याच्यापुढे काळजी घ्या आणि खबरदारी घ्या असं लेखी दिलं. त्या पत्रामध्ये, ते पत्र माझं सहा जून दोन हजार बावीस वर्षापूर्वीचं आहे, त्यावेळेला खोट्या सह्याच्या रिपोर्टवर काही विषय नव्हता. त्या पत्रात मी शेवटी टीप लिहिलेली आहे, संस्थेचं दप्तर विद्याविकास मंडळाचं राहुल शाह यांनी घराकडे नेलेलं आहे, ते परत संस्थेच्या कार्यालयात आणून ठेवण्याची व्यवस्था करावी असं मी पत्र दिलेलं. प्राचार्यांचं पोच घेतलेला कागद माझ्याकडे आहे. ते ढवळ करता येईल उघडं, दप्तर त्यांच्याकडे आहे, असं नाही का?
अध्यक्ष कोण होतं पहिले? तुम्ही बदलले.
अजित शहा. आणखी तुम्हाला सांगतो, आता तिने कागदावर अजित शहा पुण्याला असतात, ते राहुल शाह ते चुलते, रचा शिंदे चिरंजीव, मोठा माणूस आहे, चांगला माणूस आहे तो, त्यांना नाही पटलं त्यांचं वागणं म्हणून त्यांना हाकलून दिलं. खरं तर सांगायचं जाऊ ऑफ रेकॉर्ड त्यांचा फॅमिली मॅटर आहे.
आता कोण आहे अध्यक्ष?
हां,
अध्यक्ष अध्यक्ष कागदोपत्री तेच आहेत.
आता कागदोपत्री अध्यक्ष शुभदा शहा त्यांनी दाखवत आहेत. आता त्यात आणखी पुढे सांगतो की शुभदा शहाला त्यांनी शुभदा शहाला त्यांनी दोन हजार अठरा साली बदल केला असं त्यांचं म्हणणं आहे. आम्हाला कळलं परवा वीस जूनला कळलं मला, मग मी फाइंड आउट करायला सुरुवात केली. प्रश्न असा आहे भाऊ, त्यामध्ये दोन हजार अठरा जर शुभदा शहांना अध्यक्ष केला असेल तर मग कुठेतरी मॅगझिनमध्ये इकडं तिकडं कागदावर कुठं त्यांचा उल्लेख करायला पाहिजे ना बातमीमध्ये, काही नाही. आजच्या घडीला चालू वर्षाच्या कॉलेजच्या मॅगझिनमध्ये सुद्धा अध्यक्ष म्हणून अजित शहांचा फोटो आहे. माझ्या मॅगझिन आणले मी कॉलेजचं, आजच्या घडीला सुद्धा अजित शहांचा फोटो छापला अध्यक्ष म्हणून, मग का नाही छापला शुभदा शहांचा फोटो? म्हणजे त्यांना लपवून ठेवायचं ते उघड आहे, असं नाही आहे. माझ्याकडे कागद आहे, तुम्हाला दाखवेन मी. आता काय झालं की तुमच्या मनात शंका असणं स्वाभाविक आहे, पण माझ्याकडे
नाही, तुम्ही लढता हेच कौतुकास्पद आहे.
मागास मागासवर्गीय आयोगाची जी रक्कम त्यांनी काढली होती परस्पर विद्यार्थ्यांच्या परस्पर, ती त्या विद्यार्थ्यांना पोचलीच नाही का पुन्हा?
हां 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 नाही नाही आता विद्यार्थ्यांना पोचले की नाही हा विषय वेगळा, पण त्या त्या रकमेला आपल्याला हात नाही लावता येत, आहे की नाही?
नाही, ती कशाची कशाची रक्कम होती?
मग त्यातली रक्कम काढून त्यांनी अन्यत्र वापरली. हां,
रक्कम कशासाठी आली ती?
रक्कम मागास विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी, हो, मग तीच प्राचार्यांनी काढली आणि पुन्हा माघारी भरली, हा फ्रॉड नाही का?
शिष्यवृत्तीची रक्कम त्यांनी काढली.
ते तेच माझं म्हणणं आहे.
त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकत नाही.
करायला पाहिजे म्हणजे त्याला बँक स्टेटमेंट आणि ऑडिट रिपोर्ट मिळायला पाहिजे. ते कुणी काढायचं? एक तर त्या कमिटीने काढायला मागे दिले पाहिजे, ना ते समाज कल्याण
नाही नाही, तुम्ही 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 तक्रार दिल्यानंतर तुम्ही तक्रार दिल्यानंतर हा मग त्या कमिटीचं काहीतरी तुम्हाला आलं असेल ना,
हां, विद्यापीठ कमिटी आली, कमिटीने मी पाठीमाग पा पाठपुरावा केल्यानंतर फक्त असं मोडकं तोडकं पहिलीचं पोराचं अक्षर असेल इतकं खराब अक्षरात त्यांनी फक्त ह्या तारखेला पैसे काढले, ह्या तारखेला भरले सव्वीस लाख रुपये असं त्रोटक अहवाल दिला आहे.
ते तुमच्याकडे असेल तर ते द्या,
आहे माझ्याकडं आहे, मिळेल मिळेल, काय अडचण नाही आहे, मिळेल. मला तर फक्त ते आता आणले मित्रांनो व्हॉट्सॲपवरती आहे, त्यांना मिळेल.
आम्हाला तुम्ही पाठवा किंवा महाराजांकडे पाठवा.
एक काय करा, अशी विनंती आहे, तुमची ओळख आहे सगळ्यांची ओळखी करून
त्यांच्या ओळखी करून.
मी मी ॲडव्होकेट रमेश जोशी मंगळवेढा.
बसा बसा बसा.
मी असू दे, मला उभा दिवसभर उभा राहायला मला काय आळस नाही आला.
कसं उभं
हे डॉक्टर अशोक सुरवसे म्हणून आहेत, हे पण संस्थेमध्ये सदस्य म्हणून आहेत माझ्याबरोबर.
नमस्कार.
दोन बॉडी होते मागचे पण आता आहेत. हे युवराज कडुगुरुमे म्हणून नगराध्यक्ष आहेत माझे, आमचे नगराध्यक्ष आहेत माझे युवराज कडुगुरुमे, आमचे फाउंडर मेंबर आहेत अठ्ठ्याहत्तर सालचे.
युवराज
ते भारत पवार म्हणून वकील आहेत.
मी ॲडव्होकेट भारत पवार, बसा का भारत पवार.
आता दुपारी
बरोबर.
मारोडे, पवार मारोडे.
मी पहिला पेपरवाला आहे मंगळ मंगळवेढ्यात. कॉलेज असताना मी एकोणीसशे ब्याऐंशी साली काढला होता.
आणखीन काही शंका असेल मी पेपर सगळे.
त्यानंतर मंगळूरवरून
ठीक आहे.
हो, नमस्कार.
थांबा थांबा, दोन मिनिट.
तुम्ही अंगठा करा, मी करतो.
थांबा, आम्ही रोल म्हणल्यानंतर चालू. रोल.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रमेश जोशी, मंगळवेढा. मंगळवेढा येथे श्री संत दामाजी महाविद्यालय ज्या संस्थेमार्फत चालवलं जातं ती श्री विद्याविकास मंडळ मंगळवेढा या संस्थेचा मी सचिव आहे. आमच्या कॉलेजमध्ये वीस जूनला शिक्षक नोकर भरती संदर्भात मुलाखती होत्या. त्यावेळेला घोडेबाजार करून अगोदर कोणाला घ्यायचं ठरवून त्या नियुक्त्या होणार होत्या कळल्यावर मी लेखी तक्रार एकतीस मे रोजी अगोदर महिनाभर केलेली असताना देखील त्याच लोकांना जर नियुक्त्या मिळत असतील तर नक्कीच घोडेबाजार झालेला आहे असं समजायला काही हरकत नाही. आणि त्या नियुक्त्या झाल्याच्या वेळेला मला त्या दिवशी कळलं की संस्थेचे अध्यक्षसुद्धा बदलले गेले आहेत. आमचा समज असा होता की अजित शहा हे आपले अध्यक्ष आहेत, पण त्या दिवशी लक्षात आलं की शुभदा शहा यांना अध्यक्ष केलेलं आहे अशा स्वरूपाचा एक कागद चेंज रिपोर्ट बघायला मिळाला. आणि त्यानंतर चेंज रिपोर्ट सही शिक्क्याची नक्कल आणून सह्या तपासून नंतर मी रितसर त्या रिपोर्टसह पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. त्यामुळं चार लोकांच्यावरती फिर्याद दाखल आहे. बरेचसे तीन फरारी आहेत, अजून एक जणांचा फक्त हायकोर्टात जामीन झालेला आहे. हा एक विषय झाला. आणि दुसरा विषय असा की मीटिंग न होता अध्यक्षाची निवड झालेली आहे आणि एकोणतीस आठ एकवीस रोजी कोणत्याही प्रकारची मीटिंग न होता जनरल मीटिंग झाली असं दाखवून आमच्या सगळ्या कार्यकारिणीच्यासुद्धा आणि संस्था सभासदांच्यासुद्धा जे चौतीस हयात आहेत सभासद त्यांच्यासुद्धा सगळ्यांच्या सह्या खोट्या करून ती कागदपत्र बनावट तयार करून चॅरिटी कमिशनर, संस्था, सभासद, शासन आमच्या सगळ्यांची फसवणूक केली आहे अशा स्वरूपाचे माझं त्यांच्याविरुद्ध तक्रार आहे. आणि आमचे जे प्राचार्य आहेत त्यांची प्रोफेसरशिप ही देखील बनावट आहे अशा स्वरूपाची मी तक्रार केलेली आहे. तर त्या प्रोफेसरशिप देताना प्रभारी प्राचार्यांना कमिटी बोलवता येत नाही, संस्था प्रतिनिधी उपस्थित पाहिजे. संस्था नसताना, संस्था प्रतिनिधी नसताना तरी स प्र प्रभारी प्राचार्यांनी मुला बोलवलेल्या कमिटीने त्यांना शिफारस करून प्रोफेसरशिप प्रदान केलेली आहे. रेट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट येऊन दोन हजार दहा सालापासून प्रोफेसरशिपचा पगार घेत आहेत ते, आणि कोणत्याही प्रकारचा अधिकार पोचत नसताना प्रोफेसरशिप त्यांना दिल्यामुळं त्यांनी शासनाचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान केलेलं आहे. प्रोफेसर असताना प्राचार्याचं काम करतायत, हे देखील एक वेगळं नुकसान आहे. आणि मागासवर्गीय विद्यार्थी शिष्यवृत्ती जी आहे त्यातली रक्कम प्राचार्य पवार सर यांनी काढून वापरल्याबद्दल मी तक्रार केल्यानंतर विद्यापीठाच्या कमिटीने येऊन चौकशी केली असता सव्वीस लाख रुपये पवार सर यांनी माघारी खात्याला भरल्याचं निष्पन्न झाल्याचं त्यांनी स्वतः नमूद केलेलं आहे. त्यामुळे मग सव्वीस लाख रुपये त्यांनी जर भरले असतील तर कधी काढले आणि कुणी काढले हा विषय तसाच राहतो. त्यामुळे सव्वीस लाख रुपयाच्या फ्रॉडबद्दल संबंधितावरती फौजदारी गुन्हा दाखल होणं काळाची गरज आहे. त्याशिवाय शैक्षणिक क्षेत्र शैक्षणिक क्षेत्र स्वच्छ होणार नाही. धन्यवाद.
आता आता गुन्हे जे चार जणांवर दाखल झाले त्यांची नावं काय आहेत?
त्यांची नावं अशी आहेत की आमच्या संस्थेच्या अध्यक्षा शुभदा शहा, उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील, सचिव किसन गवळी आणि या सगळ्यांचा सूत्रधार म्हणून राहुल शहा हे अध्यक्षांचे चिरंजीव आहेत. ते स्वतःला संस्थेचं समन्वयक असं म्हणून घेतात की ज्यांचा संस्थेचा काही संबंध नसताना सुद्धा ते डवळाडवळ करण्याचा प्रयत्न करतात आणि ते संस्था सभासद नसताना सुद्धा त्यांनी चेंज रिपोर्ट खोटा बनवला आहे, त्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे. आणखीन संस्था सभासदसुद्धा वाढवतानासुद्धा स्वतःच्या समाजाचे तालुक्याच्या बाहेरचे जैन समाजाचे त्यांनी सभासद वाढवले, त्यामुळे सगळं गाव चिडलेलं आहे आणि गावामध्ये खूप चांगल्या तीव्र प्रतिक्रिया आहेत त्यांच्याबद्दल की हे खोटं करायला त्यांनी नको होतं.
आता जामीन कुणाला मिळाला, फरार कोण?
जामीन फक्त राहुल शहा या एकट्यानं हायकोर्टातून ॲड इंटरिम दिलेला आहे, ते सुद्धा चार जानेवारीपर्यंत आहे. तो सुद्धा कदाचित आता पोलीस तपासानंतर काय निष्पन्न होईल ते पाहू, कारण थोडंसं अन्यायकारक झालेलं आहे माझ्यावरती. कारण जसं आरोपीची बाजू विच विचारून घेतली हायकोर्टाने तसं मूळ फिर्यादीवर सुद्धा अन्याय होऊ नये हे सुद्धा हायकोर्टाने बघायला पाहिजे असं मला वाटतं. या ठिकाणी आमचा लढा स हां तीन फरारमध्ये शुभदा शहा अध्यक्ष, उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील आणि सचिव किसन गवळी हे तिघेजण फरार आहेत.
तीन फरार कोण? तीन फरार कोण?
दोन महिने होऊन गेले, तेरा ऑक्टोबरपासून आज अखेर फरारी आहेत. आजच त्यांची दुपारनं पंढरपूरच्या हाय पंढरपूरच्या कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनाची तारीख आहे. धन्यवाद.